Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर हा कालचा व्लॉग आहे. तर रात्रीचा नेहमीप्रमाणे स्कूलवरून आली होती आराध्या, जस्ट 6:30 वाजलेले आणि मी माझं रुटीन चालू झालेलं. तर आराध्याला इथं मी विचारत होते, सकाळी मी डोसे बनवलेले, टिफिनला पण ह्या दोघांना डोसेच दिलेले, नाश्त्याला पण डोसेच. डोसा असल्यानंतर दिवसभर डोसा डोसा आणि डोसाच असतो फक्त आमच्या घरी. तर हिला मी विचारत होते, डोसे शिल्लक होते दोन, तर खाणार आहेस का आत्ता, कारण चटणी थोडीशी शिल्लक होती. तर ती म्हटली नाही खाणार, म्हणून मी चटणी बेसिंगमध्ये म्हणजे टाकली धुण्यासाठी डब्बा तो. मग म्हणते मी खाणार आहे, म्हणून मी तिच्या ओरडत होते. आणि तिनं टिफिनमध्ये दिलेली चटणीसुद्धा तशीच आणलेली माघारी, खाल्ली नव्हती. तर मग मी तिला म्हटलं टिफिनमधली खाल्ली नाही ना, आता ही काय खाणार होती ती. सगळं धुतलं मी. तर मग ती म्हणली राहू दे. तर इथं चहा ठेवला मी आणि आदिराजला टिफिनमध्ये डोसा आणि चटणी दिलेली, त्यानं सगळं फिनिश केलेलं, चटणी पण आणि डोसा पण. तर तो सांगत होता मम्मी मी केलं आहे फिनिश म्हणून. तर इथे चहा ठेवला मी, म्हटलं चहा बिस्किट खायला येईल. आराध्या आल्याशिवाय काही नाश्त्याला करायचं असेल तर करता येत नाही, कारण ती आल्यामुळे तिला परत सेपरेट करा किंवा थंड होऊन जातं काय पण केलं तर. मग ते आल्यानंतरच करते मी. तर आज चहा बिस्किट खाणार होतो. चहा ठेवला आहे, एका साईडला भात ठेवला आहे. आणि ह्यांचं काय तर मला नॉनव्हेज खायचं आहे. फोन करून ह्यांनी सांगितलं की जेवण काय बनवते, म्हणलं बघू काहीतरी बनवते. तर म्हणले मग चिकन आण, मला चिकन खायचं आहे. म्हणलं अहो आज गुरुवार आहे, तरी पण मला चिकनच खायचं आहे, आण तू चिकन. मग काय आणलं. नॉनव्हेजशिवाय काय यांना एवढं जमतच नाही. तर इथं मोटर चालू होती, त्यामुळे मोटरचा लय आवाज येतो, त्याच्यामुळे मग मी व्हॉइस ओव्हर देते, नाहीतर नाही नसता दिला तरी चालला असता, पण मोटरचा खूपच आवाज येतो. चिकन धुवून घेतलं आणि त्याच्यानंतर हळद, मीठ आणि जो गरम मसाला मी टाकते तो टाकून मॅरिनेट करायला ठेवलं. तोपर्यंत इकडं चहा होतोय. चहाला वेळ कसा लागला तर दूधच नव्हतं चहामध्ये टाकायला, नंतर बघितलं तर दूधच नाही. मग परत आराध्याला दुकानात लावलं आणि दूध घेऊन यायला सांगितलं, त्यामुळं थोडा वेळ झाला चहा करायला. तोपर्यंत चिकनची तयारी करत होते. तर चपाती वगैरे तर शिल्लक होतं सकाळचं, कारण मी आज काय जास्त जेवले नव्हते म्हणजे काल, त्याच्यामुळं चपात्या पण शिल्लक, 4 चपात्या शिल्लक राहिलेल्या आणि डोसे 2 होते, त्याच्यामुळं भाकरी करायची गरजच नव्हती. फक्त चिकनचं कालवण आणि भात तर झालेलाच ऑलरेडी होत होता, फक्त चिकनचं कालवणच करायचं होतं. मग म्हटलं, आणि परत त्यांचा अभ्यास घ्यायलाच 1.5 तास 1 तास तरी लागतोच. आराध्याचा एवढा काय मला घ्यावा लागत नाही, तिचं ती करते, पण आदिराजचा घ्यावा लागतो.
तर मग इथं मटण हे करायला ठेवलं आणि ही दोघांचं बाहेर अभ्यासाला बसलेली ही दोघं. तर माझं कसं असतं, स्वयंपाक झाला उरकून घेतला की निवांत त्या दोघांना बरं पडतं काम सगळं झाल्यावर शिकवायला. ह्यांचं काय असतं, आल्या आल्या ते घेतात अभ्यास करायला. मग मम्मी इकडे हे सांग मला, मम्मी ते सांग. मग ते आत बाहेर आत बाहेर सारखं करावं लागतं. धड स्वयंपाक पण होत नाही, धड त्यांचा अभ्यास पण होत नाही, असं होतं. आणि ह्यांना म्हटलं ना की थांबा जरा बाळांनो, माझा स्वयंपाक झाल्यावर तुमचा घेते अभ्यास, तर ह्यांना घाईले असती, कारण अभ्यास करून मोकळं व्हायचं असतं खेळायसाठी. त्याच्यामुळे यांची घाई असते आणि इकडं माझी घाई असते स्वयंपाकाची.
काय मोठं करायचं का नाही ग? तू शिकव मला, तू शिकव. एवढं लांब कशा ठेवले दिसते का कॅमेरा बघ.
दिसतंय.
इरेजर.
नंतर काढून शिकवते ना.
मी जिंकतील तेव्हा.
जिंकायचं काय नाही इथे, अभ्यास बघा आधी करायचा.
मम्मी, मी
हा? शिकवते तुला, ते ऐकतच नाही तर. तर बघा मोटरचा आवाज किती येतोय, त्याच्यामुळे मला व्हॉइस ओव्हर द्यावा लागतोय. आणि फक्त मटणच हे करायला ठेवलं मी आणि चहा घेतला की लगेच आदिराज बसला अभ्यास करायला. आणि मम्मी मला शिकव, मम्मी मला शिकव. त्याला म्हटलं नंतर शिकवते, मी आधी स्वयंपाक करून घेते. तर त्यानं कारभार करायचा ते केला, उलटं सुलटं काहीतरी काढलं, जे जसं दिलेलं बुकमध्ये तसं नाही काढलं, मग डबल त्याचं घ्यावं लागतं. तरी तिनं जे करायचं ते केलं होतं आणि आम्हाला दाखवायला आलेला, मम्मी हे बघ मी कसं केलं आहे. त्यामुळं मी त्याच्यावर चिडले होते आत्ता, कारण त्यानं जसं दिलं आहे त्याच्यापेक्षा सगळं उलटं काढलेलं. आणि त्याला सांगूनसुद्धा मग इरेज करताना कधी पान फाटतं कधी काय होतं, त्याला सांगितलेलं काढू नको तरी पण त्यानं काढलं होतं आणि मलाच आणखीन ओरडत होता. त्यामुळं त्याला मी सांगत होते की ऐकणार आहेस का नाही. म्हणला की मला डॉक्टर सेट घ्यायचा. त्याला म्हटलं आता नाही घेणार तुला डॉक्टर सेट, तुला ऐकायचं नाही ना, तुला डॉक्टर सेट नाही घेणार. मग त्यानं जास्तच कालवा केला आणि नंतर मी म्हटलं तुझं पप्पांना नाव सांगणार, त्यामुळं तर जास्तच ओरडत होता तो. तर पप्पांना थोडासा घाबरतो तो, पप्पांना नाव सांगणार आहे म्हटलं की ऐकतो जरा. तर मसाला भाजून घेतला आणि त्याच्यानंतर तो थंड होईपर्यंत इथे फ्रीज साफ करायला घेतला, कारण बराच त्याच्यामध्ये काय काय भाज्या घेतलेल्या तशाच ठेवलेल्या, त्याच्यामुळं म्हटलं ते व्यवस्थित ठेवावं, आता टाईम आहे. तर सगळा व्यवस्थित आहे फ्रीज, काही खराब नव्हता झाला, फक्त भाज्यांचाच जो सेक्शन होता तो व्यवस्थित ठेवला. टोमॅटो आज घेतलेले 1 किलो आणि दुसरी भाजी घेतलेली, त्याच्यामुळं ते व्यवस्थित सगळं ठेवत होते.
जे काकडी हे ते घेतलेलं सॅलडचं ते एका पिशवीत ठेवलं. तर हे सगळं मी पिशवीतच ठेवते, कारण असं सेपरेट ठेवायला तर एवढी पण जागा पण नसते. फक्त मिरची आणि आलं मी एका डब्यामध्ये ठेवते, बाकी सगळी भाजी एका ठिकाणीच असते. कोथिंबिरीला पण मी डबा नाही करत, कारण डबे हे ते ठेवा एवढा फ्रीजमध्ये जागाच नसते. मग ती पिशवीमध्ये साफ करून वगैरे ठेवते मी. तर इथं आराध्याचं चाललेलं बघायचं काम. आळूची पानं आहेत, आळूची वडी एकदा करायची आहे, तर ती पण व्यवस्थित ठेवली पानं. आराध्याला लय आळूची वडी आवडती आणि ती जेव्हा माझ्या पोटात होती तेव्हा मला आळूची वडी लय खाऊशी वाटत होती, आता तिला आवडती ती. तर इथं माझं घरात स्वयंपाक चाललेला आणि यांच्या चाललेला बॅट बॉल खेळायचं. आराध्या दरवेळेस फिल्डिंगला असतील, हे दोघं खेळत असतात आणि हे लवकर आलेले. तर ह्या बॉलच्या नादात आदिराजनं घरातलं घड्याळ बंद पाडले, म्हणजे बॉल बसला घड्याळावर, ते घड्याळच बंद पडले, चालूच होईना झाले.
ओके. हे आउट आले.
अरे बाळा, मला भांडी घासायची. तर भांडी तर काय मी घासलीच नाही, बेसिंग भरलेलं, कारण आराध्याला ॲक्टिव्हिटी होती स्कूलमध्ये, तर त्याचं सामान आणायला स्टेशनरीमध्ये जायचं होतं. तर आम्ही दोघी गेलो आता स्टेशनरीमध्ये सामान आणायला. तर सामान घेऊन आल्यावर लगेच आम्ही 8:30ला तर मी जेवाय घेतलं, कारण ह्यांना जायचं होतं थोडं बाहेर काम होतं त्याच्यामुळे.
कोळीला खाली.
तो काय हिरो आहेस होय? तर बघा आजचा बेत चिकनचा रस्सा, चपाती, काकडी, कांदा, लिंबू हे ते. तर ना यांची इथं मस्ती चाललेली, कारण आदिराजला सवय आहे अभ्यास करताना किंवा काय पण काम करताना तोंड उघडं असतं त्याचं, त्याच्यामुळे हे ना फटका मारतात तोंडावर, तोंड बंद करायला लावतात त्याला.
डॉक्टर शेठ.
हा, तर दोन्ही पण पोएम त्याच्या पाठ झाल्या ना की मग मी त्याला घेणार आहे डॉक्टर सेट, आहे की नाही?
हा.
मग करणार ना पोएम? मग आता बोलून दाखव आफ्टर अ बाथची.
हा. After a while, I try, try, try to wipe my hand
Till
till I am
dry.
dry, dry, dry.
हां, hands
Hands to wipe, fingers and toes, two liquids, and a shiny nose.
to and just
Just think how much
हां less time I take
lunch time I take
if I were a dog
if I were a dog could shake, shake, shake.
could shake. हां, अर्धी तर मीच सांगितली. कधी होणार मग तुला डॉक्टर सेट नाही घेणार?
Yes, sir.
मग कधी होणार? तुला संपूर्ण आली पाहिजे, मी काही सांगणार नाही. येईल ना आता?
सांगायचं. हा.
आणि दुसरी बॉल कोणती? पार्ट्स ऑफ बॉडीची ball. I can see with.
I can see with two eyes.
हां.
Two eyes.
हां, I can hear with two ears.
I can hear with two ears.
पुढं.
मग नाही घ्यायचे डॉक्टर शेट पिल्लूला.
शिकव ना मला. तू सांगितलंस ना.
मग बाळा, आता किती वेळा शिकवलं, तुझ्या लक्षात कसं नाही राहिलं? तर त्याच्यानंतर आदिराजचे कलर पण घेतले. त्याचा रेड कलर हा लक्षातच राहत नाही, किती पण तुम्ही शिकवा, पण रेड कलर काय त्याच्या लक्षात नाही राहत. बाकीच्या कलरची नावं येत आहेत आता त्याला. तर कलरच्या बाबतीत आराध्या पण अशीच होती, तिच्या पण डोक्यात लवकर कलरची नावं आणि कलर ओळखता नाही आले तिला. आणि आदिराजला पण सेम तसंच झालं आहे, पण आता यायला लागले त्याला. तर बघा इथे ही दोघांना पण झोपवलं मी, 10:30 वाजलेले, 10:15ला सगळं उरकलं आणि 10:30पर्यंत ही दोघं झोपलेत आणि हे गेले त्यांच्या कामाला. तर आता मी करते मेथीची भाजी निवडते. त्या दोघांना झोपवल्यानंतर माझं हे काम चालू झालं आहे, कारण ते आल्यानंतर परत दरवाजा उघडायला उठावंच लागणार होतं. म्हटलं सकाळी मेथीची भाजी टिफिनला पण देता येईल, त्याच्यामुळं आता मी करते मेथीची भाजी साफ. तर बघा माझं त्या म्हणीप्रमाणे झालं, यळूनामाळ घरी आणि दिव्यानं दळण करी, तसं माझं झालं. दिवसभर आज घरी आणि काय एवढं काम नव्हतं. आदिराजला सोडल्यानंतर मी भाजी घेतलेली आणि त्यानंतर मी जेवले वगैरे आणि झोपले. काल आराम केला. आदिराज 5:30ला आला, त्याच्यानंतरच मी उठले आणि मग ती दोघं आल्यानंतर स्कूलवरून त्यांना नाश्ता करा, हे करा, स्वयंपाक करा, त्याच्यातच टाईम गेला. त्यामुळे भाजी निवडायची राहून गेली आणि मग या दोघांना आता झोपवल्यानंतर करते. असं पण होता टाईम, कारण मला झोपून काय फायदा नव्हता. हे आल्यानंतर दरवाजा उघडायला उठावं लागतं आणि झोपमोड होती, त्यामुळे मी झोपणार तर नव्हतेच, मोबाईलच बघितला तर बघत बसते. तर त्यामुळे भाजी तरी त्यानिमित्ताने निवडून झाली. तर फायनली 12ला 5 कमी असताना हे आले. मी वाट खूप बघितली आणि झोपणार होते तेवढ्यात ते आले, बरं झालं. तर असा होता आजचा ब्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या, खूप साऱ्या कमेंट पण करा. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. तर भेटूयात उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.